नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब यांनी एक तास राष्ट्रवादीसाठी आगामी महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रभावी, प्रगल्भ, तरुण, पुरोगामी विचारांसाठी या उपक्रमाची संकल्पना मांडली होती. याकरिता दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी संघटनेतील सर्वच फ्रंटल सेलच्या पदाधिकारी यांनी एकत्र बैठक आयोजित करून सर्वांनी बैठकीला उपस्थित राहून या बैठकीमध्ये देशाच्या, राज्याच्या, जिल्ह्याच्या, तालुक्याच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय जडणघडणीची चर्चा या बैठकीत प्रामुख्यानं होणं गरजेचं आहे. या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब तसेच युवक शहर जिल्हाध्यक्ष माननीय राहुलदादा पवार यांच्या सूचनेनुसार आज एक तास राष्ट्रवादीची 35वी बैठक राष्ट्रवादी सांगली जिल्हा कार्यालय सांगली या ठिकाणी पार पडली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल तथा ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हा अध्यक्ष महालिंग हेगडे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांचे स्वागत करत बैठकीचे स्वरूप स्पष्ट केले. तसेच बैठकीत महालिंग हेगडे म्हणाले, आगामी महापालिका निवडणुकीसाठी सर्वांनी सज्ज राहिलं पाहिजे. तसेच केंद्र राज्य सरकारच्या महागाई विरोधात धोरणांचा तसेच राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडल्याबाबत लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार आहे, अशी भूमिका बैठकीत घेण्यात आली. यावेळी उत्तम कांबळे, मुस्ताक अली रंगरेज, समीर कुपवाडे, महालिंग हेगडे, वैशाली धुमाळ, प्रियांका विचारे, अनिता पांगम, संगीता जाधव, डॉक्टर शुभम जाधव, शीतल खाडे, फिरोज मुल्ला, चंद्रकांत नाईक, अरुण चव्हाण, कुमार वायदंडे, अक्षय अलकुंटे, राहुल यमगर, दत्ता पाटील, समर्थ आर्गे, सुरेश चव्हाण आदी पदाधिकारी उपस्थित होते.